मकर संक्रांती दिवशी राशीनुसार करा या गोष्टींचे दान. नवीन वर्ष सुरू झाले आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजे जानेवारीमध्ये अनेक मोठे सण येणार आहेत. यासोबतच ग्रहांचा राजा मानला जाणारा सूर्यही जानेवारी महिन्यातच आपली राशी बदलणार आहे. म्हणजे सूर्य धनु राशीतून निघून मकर राशीत प्रवेश करेल. तो दिवस संपूर्ण देशात संक्रांती म्हणून साजरा केला जातो. त्याला मकर संक्रांती असेही म्हणतात. मकर संक्रांत हा वर्षातील पहिला सण मानला जातो. या दिवशी स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुमच्या राशीनुसार दान केल्यास वर्षभर घरात सुख समृद्धी नांदते. चला तर मग जाणून घेऊया राशीनुसार काय दान करावे. मेष रास. मंगळ हा मेष राशीचा स्वामी आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, गूळ आणि मसूर दान केल्याने आशीर्वाद मिळेल. वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी दूध आणि दह्यापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करावे. यामुळे सुख समृद्धी वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी मिथुन राशीच्या लोकांनी तिळाचे लाडू दान करावे. यामुळे तुम्हाला पुण्य मिळेल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांचा स्वामी चंद्र आहे. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तिळकूट दान करावे. यामुळे पुण्य प्राप्त होईल. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांचा स्वामी सूर्य आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सिंह राशीच्या लोकांनी तीळ किंवा गुळाचे लाडू तांब्याच्या भांड्यात दान करावेत. कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. त्यामुळे कन्या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडीचे दान करावे. शुक्र रास. शुक्र हा तूळ राशीचा स्वामी आहे. त्यामुळे तूळ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी दूध आणि दह्यापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करावे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी मसुराच्या खिचडीचे दान करावे. यामुळे सौभाग्य प्राप्त होईल.
धनुरास. धनुराशीचा स्वामी बृहस्पती आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी धनुराशीच्या लोकांनी पिवळ्या चंदनासह तीळ आणि गुळापासून बनवलेले लाडू दान करावे. मकर रास. मकर राशीच्या लोकांचा स्वामी शनी आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी मकर राशीच्या लोकांनी मोहरीचे तेल आणि काळ्या तिळाचे लाडू दान करावे. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा वर्षभर तुमच्यावर होत राहील. कुंभ रास. कुंभ राशीत जन्मलेल्या व्यक्तींचा स्वामी शनी आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी मोहरीचे तेल किंवा तिळाचे लाडू दान करावे. मीन रास. मीन राशीच्या लोकांचा स्वामी गुरु आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी मीन राशीच्या लोकांनी पिवळ्या चंदनासह खिचडी, शेंगदाणे, पपई, तीळ किंवा गुळाचे लाडू दान करावे. यामुळे पुण्य प्राप्त होईल आणि सुखसमृद्धी सदैव राहील. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.